तुम्हाला गंमत बघायची का? आमच्या मालकापाशी गेलं का नाही की जे गुन्ह्या बैल आहे ते मी गेले आणि बोलले लगेच जागेवर उभा राहतोय. त्याला किती दही दही म्हणले तरी जागेवर उभा राहतोय. ते कदरून म्हणते तय बाबा तो तिकडे जाय ना. बघा आता झालं नाही का वाजूक तुमचं?
नाही, लगेच कसं होईल?
हा, आता आलात काय?
आता चालू.
सगळ्या सकाळपासून आलात की? गुन्ह्या गुन्ह्या गुन्ह्या, आज गुन्ह्या काय कदरून गेला काय की मलाच? आता दोन दोन माणसं मागे धरल्यावर ते काय म्हणेन, चलावं लागेल गपचिप म्हणेन. चांगलं भुसभुस रान व्हायला लागलंय ना. ह्याच्यात पहिला गहू पेरला आणि पुन्हा ज्वारी, ते ज्वारीचं ताट होतं काय? आता बाजरी पेरायची का पेरायची बाजरी? हे गव्हाचं ह्याचं ताट लयच मस्त आले ना, हुरडा करून खायला कसलं भारी आहे, एकच कणीस आहे पण. मावऱ्या काढल्या पडतात का मावऱ्या त्याला? मला काय माझ्यावर लक्ष द्यायना गेले तर. गव्हाची एक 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 कोंबी होती ती घ्यायची किंवा नाही उचलून. हा हो काही हा इथं काही. आता ह्याला काय करा, तिथं अडका पाखरं पिकर खाते तर चांगलं असते. धरा, काय आणतात का आपण? धरा. मग तेच म्हणते ना, हुरडा आहे चांगला तर. त्याला त्याचे बी कंच हुरड्यासारखे असते, खायचे दोन तीन कंच. हेच पुन्हा हुरडा करायचा बघा नानी. बाई, आणि केळीचे झाड लावले तुम्ही नानी, तुमच्या रानातले? तुम्ही पिकल्यावर दिसते मला ना, केळी देऊ तर नका, मग सांगते मग तुम्हाला मी आता. म्हणा की जे रानात लावल्यावर आरडत असते म्हणा केळीचं झाड. हा आरडत आहे का पण? लय भारी आले ना केळीचं झाड. काढ रे एक फोटो. उभा केली का काय त्यांनी? नाणी हो इथं बी हवे हे ते कंसच हे. हो, आणि तुम्ही रानात यायच्या आधी शेंगा तोडून नेल्या आहे का नाही ह्याच्या? बघा की ह्या शेंगा, चवळीच्या शेंगा. मला आमचे मालक म्हणले, म्हणे चवळीच्या शेंगा लय आहेत म्हणले रानामध्ये, तुला खायच्या असल्या तर ये. पण नानीनं सगळ्या तोडून घेतल्या आणि काय आहे तुम्ही नानी पण काय बी म्हणा बघा, खायापुरत्या निघात्यात वाटतंय मला. नानी म्हणते आणि ही काय करायला आली, नवऱ्याच्या माग कामाला आली का शेंगा तोडा आली या, काय करायला आली, हिचा काय मेळ लागाना गेलाय.
लय दमाने चाललीत ना बैल. कशाला उपटा लागला ते? चांगले आहेत ना अजून येत आणि शेंगा खायला. ह्याला नानी काय झालेलं नाही वय, उपटू नका नाना ऐकून हा. आणि आता यायला लागले की लगे उपटून टाका म्हणते तर. लय भारी आल्यात पण नानी. नका घोटाळू वय मालक, तुम्हाला तर तेवढंच काम आहे. माझ्या एकटीचाच आवाज येत असेल, मी जवळ आहे म्हणून. लांब असल्यावर तर काय नाही. होय नानी, एक आवत असं इकडूनच घ्या म्हणायचं, इकडे जाऊ देऊ नका म्हणायचं. हो. आणि लय भारी शेंगा आल्या बघा नानी. मी निबर निबर घेतात काढून. मी तर म्हणते मालकीने खाल्ल्यात का नाही अजून काय माहिती. हे चार चार कुणी बी ह्या शेळ्यावाल्यांनी ह्यांनी आलेलेच खाल्ल्यात काय की बघा. हा, गहू काढा आलेल्या बायाने. हो ना, हो ना, हो ना. आणि आता दोन चार लागल्यात की मी खायले. <laughs> तेवढं आहे. लय मोठ्या झाल्या. खावय नानी, तुम्ही बी खा, मी बी तोडल्यात तर खा तुम्ही बी दोन चार. जाऊ द्या तिकडे. मालकीने नाही खायच्या म्हणल्यावर कसं व्हायचंय? बरं, पुन्हाची मुंबईची कुठं वाट बघायची आहे? हा, एक दोन तरी खा की.
अगं, जेवणच नाही केलं अजून.
मी बी नाही केलं, मी तरी कुठं केलं?
राहू दे.
खा की एक दोन तरी त्यातलं निबर घेऊन. असं असते होय.
हा.
काय म्हणत, ह्या का वाळल्या आहेत, ह्या वाळल्या काढून ठेवायच्या. बी तरी होईल, नाही तर मग ह्याला तरी होत, डाळ पीळ करायला होईल. होती या. लय होती नानी. कडीला आले बाई मी तर शेंगा हुडकीत हुडकीत.
द्या पाणी द्या हात धुवायला.
ए, भाकरी वाढ, चल बरं. साडे जेवायचं.
हा.
तू तर आलीच रिकामी उदा उदा करीत.
नाना म्हणले.
म्हणले मी जेवाय माघारी येतो.
नाना म्हणले.
जेवा येतो, फोन लावा.
का तसं करतात तुम्ही?
अरे एक एक भाकर.
आणली तुम्हाला भूक.
मला काय माहिती?
आणि आज म्हणलं सुद्धा का तसं.
गळून टाकतो.
नाना म्हणले एक एक भाकर खाऊ.
म्हणलेलं खरं आहे. गळून टाकतो पाहुणे.
दे शेंगा, चल.
पण पुन्हा म्हणते मग.
तुम्हाला नाही आणल्या, नानाला त्यांना आणल्या जरा.
म्हणजे त्या रानाच्या मालकाला देते काय दे होय?
आपल्याला बी आहेत.
पुण्या.
पुन्हा म्हणते मग वजन
त्यांना उभं केलंय, मग ते उभं राहते ना का? काय म्हणलात नाना?
पुन्हा म्हणते मग वजन कसं कमी करू आणि पाहुण्याला उपाशी मारतो.
चिकू बी आहेत बाबा, चिकू कुठून आणली?
लय आवडते.
चिकू आता.
अर्धा हिचं माय.
याच्यातला
खा की तुम्ही.
घे. येडी.
गुन्हे आहे ना.
ह्याला हे कसं झालं?
धर बाया.
फ्रीज मध्ये ठेवले तर काय बाबा, लयच गारत नाही, आधी थंडी वाजायली.
पडलं ह्याला, गोळ पडलं ह्याला हे.
आधी थंडी वाजायली बाबा. गुन्हे आहे ना, गुन्हे गुन्हे हाय गुन्हे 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 हाय. शुक्रवार.
8 दिवसाचे
नाही थोडं खाणार आहे.
होलसर खाऊ दे की.
मग नानाच्या तोंडाकडे बघत बसण्यापेक्षा आपलं खायचं.
8 दिवसाचे वार झालते काय?
राहिलेच किती दुपारच्या बाजल थोडी.
मला वाटतं ना रोज भरला.
हो.
हा रोज.
रोज नाही धरणं होत आता.
ए भैया, जेवला तुम्ही?
हम्म.
अहो माय, इतकं मोठा स्वयंपाक केलेला नाही, काल बी दुरडीभर भाकर घालून तसंच पडलं तर आज बी तुला असं बाहेर खायचं म्हणल्यावर कसं व्हायचं?
काय होते काय?
रानामध्ये जेवलं चांगलं. हा, रानामध्ये त्यांना म्हणते मी भाकर घेऊन येतो करा, नग नग नग.
हो, मामा.
त्या नानाला दे.
तिकडे आणतो का जाऊन डबा?
नको बाबा.
आणतो जा.
नानाला देखवा ना, म्हणजे खा एक घास.
झालं का जेवण करून?
झाला आता तंबाखू खाऊ दे ना.
त्या तंबाखूने एक कदर आणून सोडला व माय.
तुला तरी काय कदर आलाय माझं मी
अहो तलब करी जाऊ नका ना, माझा जीव तुमच्या जीवावर आहे ना, माझा जीव आहे तुमच्यावर म्हणून म्हणते तंबाखू खात जाऊ नका. माझा जीव नसता तर रोज हितकाल्या पुढे आणून दिले असतं, म्हणलं असतं बसा खात.
जीवाचा आणि ह्याचा काय संबंध होय ना?
ना ना, आहे का नाही जीवाचा संबंध सांगा बरं. माझा जीव आहे तुमच्यावर म्हणून म्हणते, माहिती का?
अरे तंबाखू खाते म्हणजे करमणूक आहे.
तुम्ही 4 दिवस वाचला तर मी बी वाचन.
हा बघ, यमानं तारीख सगळ्याची तारीख लिहून ठेवलेली आहे का ना? ना
अहो यामाने तारीख लिहून ठेवली, मग यामाच्या आधीच का म्हणून चोळायला तुम्ही?
ज्याची तारीख
यामाची यायची तेव्हा येईन, पण तुम्ही तंबाखूची तारीख आणायलात ना.
ज्याची तारीख जवळ येईन त्याला घेऊन जातोय होय.
तसं नसतं या.
हं, नसतं.
ठरलेलं असतं.
तरी बी हे केलं बरं माझ्याकडे आहे का ना ना मी बी आता उद्यापासून काय करते खात.
ठरलेलं असते हं. प्रत्येकाला वार तारीख हे ठरलेली.
पण तिच्या म्हणणं व्यसन नसाय पाहिजे.
येसन नसाय पाहिजे. मी खाऊ का, मी खाऊ का? मग आता माझ्यावर आल्यावर नाना कशी करते बघा, मी खाऊ का?
हा ना, काय मला काय करायचं.
म्हणजे मी चक्कर जाते बोंड घेऊन तिकडं टकर.
होय ना ना.
खाऊ का बघा, खरंच खाऊ?
नाही नाही, तसं नाही, बळच खाऊ नको होय.
खरंच खाऊ का? नाही बळच नाही, खरंच खाऊ का सांगा.
तुला तलब करायची असली कर ना होय.
नाही करू का तलब? करू का?
नाही उगं कशाला अंगाला हे लावून घेते होय.
हो, आता नाही तर उगा कायला बळत.
नाही आता अर्ध वय झालंय तर कशाला लागलीस खायला?
हो, आमची आम्हाला लागली खाऊ दे.
आता 4 दिवस जग.
आणि तुम्ही तलब केली केली काय चक्रा येऊ येऊ धडकन कशाला तरी. तुम्ही नाही धडकत, मी कशी धडकन?
त्याला बी सहनशक्ती लागते तंबाखू जिरवायची, होय ना ना?
हो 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 सहनशक्ती लागते म्हणजे मला ताकद नाही म्हणा ना.
तुला होय, तिनं तंबाखू खाल्लं मी दोन दोन दिवसांनी.
तुम्हाला ताकद आहे.
पोटातले किडे मरते तंबाखू.
हो.
माझ्या पोटात किडे आहेत का मग?
कुठे गेला चाबूक? आण रे इकडे.
काय करतात?
काय नाही, काय नाही.
का मला आता भेडवा बिडी चालू केली का? गुन्ह्या चलू नको रे अजाबात आवताला. गुन्ह्या आवताला चलू नको अजाबात. गुन्ह्या चलतच नाही आता, माझेच ऐकत आहेत बैल.
एवढं घेऊन सोडून द्यायचं.
थोडं घेऊन सोडून द्यायचे तर मग घरी येणार आहेत का तुम्ही?
घरी यावं लागेल. ये, ये. बैल पाणी पाजा, दुसरे बैल पाणी पाजा येतो ना. पहिले ऐकू नाही या.
त्या बैल पाणी पाजायला होते ना पोरायला.
लाव मग. बस इथं कर मला विश्रांती.
आराम.
नाही मग पाजायला होती, या मग घरी.
ये.
नाही पाजायला लावणार वय बैल.
बरं, बरं, म्हशीला पाणी पाज.
म्हशीला बी नाही पाजणार.
पाणी.
सोन्याला चारड देत लय मोठ्या मोठ्याने सोन्याला. हम्म.